मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि गोवामध्ये बिना हेल्मेट आपण गाडी जर मोटरसायकल जर चालवत असलो तर सिटी पोलीस आपल्याला रोखून हेल्मेटची विचारपूस करतो आणि आपले चलन फाडतो हेल्मेट घातलेलं नसेल तर. पण मित्रांनो, एका सामान्य नागरिकाने चक्क पोलीसलाच विना हेल्मेट गाडी चालवताना पकडले आहे आणि त्यानंतर काय घडलेलं आहे ते बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ गोवा राज्यातील आपल्याला दिसतो आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की दोन पोलीस कॉन्स्टेबल बाईकवरती जाताना दिसत आहेत. त्यांनी डोक्यामध्ये हेल्मेट घातलेलं नाही आहे. त्यांच्या मागून एक ओला स्कूटरवाला येतो आणि त्या पोलीसवाल्यांना विचारणा करतो की हेल्मेट कुठे आहे तुमचं? त्यानंतर ते पोलीसवाले त्याला दचकतात आणि तो ड्रायव्हर, पोलीस ड्रायव्हर, बाईक चालवणारा ड्रायव्हर हेल्मेट घालतो आणि ते पुढे निघण्याचा प्रयत्न करतात. पण हे ओला स्कूटरवाले दोन जण असतात, त्यातील एक जण म्हणतो त्यांच्या गाडीचा नंबर नोट करून घे. ते परत जोरात त्यांच्या मोटरसायकलवर गाडी नेऊन त्यांना परत आपण हेल्मेट का घातलं नाही आहे, आम्हाला तर हेल्मेट घालायला सांगतात आणि आमचा फाईन फाडतात असं विचारपूस करतात. तुमचं हेल्मेट कुठे होतं अशी विचारणा करतात. तर ते पोलीसवाले गाडी पळवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, एवढ्यात तो दुसरा बाईकवाला म्हणतो की यांच्या गाडीचा नंबर नोट करून घे, आपण यांच्या कंप्लेंट करूया. तो त्यांची मोटरसायकल रोखण्याचा प्रयत्न करतो, पण ते पोलीसवाले त्यांना घाबरतात आणि ते जोरात तिथून पळ काढतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला ट्रेंड करत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एकाने म्हटलं आहे लोकल आता RTOचं काम करत आहेत, तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे यांच्यावरती हेल्मेट घातले नाही आहे हा एक कलम, त्यानंतर ओव्हर स्पीडिंगचा दुसरा कलम, त्यानंतर एक्सपायर झालेली मोटर बाईक स्प्लेंडर चालवत आहेत आणि सायलेन्सर ही जोरात आवाज करत आहे, ह्या कलमाखाली यांचं चलन फाडलेलं पाहिजे. तर एका युजरनं म्हटलं आहे पोलीसवाले जर असं करतील तर सामान्य नागरिकांकडून काय अपेक्षा. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तर चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता व्हिडिओ बघूया मित्रांनो. धन्यवाद.
ओ भाई, हेल्मेट ना, हेल्मेट ना, हेल्मेट ना. राव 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 रे, राव राव रे. ओय, तुम्ही आमकां बरे फायन घालता मरे. गाडीचो नंबर घे, गाडीचो नंबर घे. डायरेक्ट पणजे या. ओय राव रे, ओय. नंबर घेतला मरे, नंबर घेतला मरे.